नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं मराठीताई या यूट्यूब चॅनलमध्ये. आज दिनांक 3 ऑक्टोबर 2025. सर्वांना अभिजात मराठी भाषा या दिवसानिमित्त हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक नयना पाटील. तर आज आपण अभिजात भाषा म्हणजे काय ते बघूयात. अभिजात भाषा. अभिजात भाषा हा वैशिष्ट्यपूर्ण भाषेला भारत सरकारद्वारे दिला जाणारा एक दर्जा आहे. भारत केंद्र सरकारने अभिजात भाषेचे निकष खालीलप्रमाणे ठरवलेले आहेत. भाषा प्राचीन आणि साहित्य श्रेष्ठ असावे. भाषेचे वय 1.5 ते 2,500 वर्षांचे असावे. भाषेचे वय 1.5 ते 2,500 वर्षांचे असावे. भाषेला स्वतःचे स्वयंभूपण असावे. प्राचीन भाषा आणि तिचे आधुनिक रूप यांचा गाभा कायम असावा. हे चारही निकष मराठी भाषेने पूर्ण केलेले आहेत. मराठी भाषेला साधारणतः 2,500 वर्षांचा इतिहास आहे. हा दर्जा ज्या भाषांना दिला जातो त्या भाषांच्या सर्वांगीण विकासासाठी केंद्र सरकारकडून त्या त्या राज्याला भरीव अनुदान मिळते. अभिजात मराठी भाषा समिती. अध्यक्ष प्राध्यापक रंगनाथ पठारे, सदस्य प्राध्यापक हरी नरके, डॉक्टर नागनाथ कोतापल्ले, डॉक्टर श्रीकांत बहुलकर, प्राध्यापक मधुकर वाकोडे, श्री सतीश काळसेकर, डॉक्टर कल्याण काळे, प्राध्यापक आनंद उबाडे, डॉक्टर मैत्रेयी देशपांडे, श्री परशुराम पाटील. तसेच संचालक, राज्य मराठी विकास संस्था, मुंबई. संचालक, भाषा संचालनालय, मुंबई. संचालक, दर्शनिका. सचिव, महाराष्ट्र राज्य साहित्य व संस्कृती मंडळ, मुंबई. सचिव, महाराष्ट्र राज्य मराठी विश्वकोश निर्मिती मंडळ, मुंबई. सदस्य सचिव, अवर सचिव, मराठी भाषा विभाग, मंत्रालय, मुंबई.
मुसुदा उपसमिती. अध्यक्ष प्राध्यापक रंगनाथ पठारे. समन्वयक प्राध्यापक हरी नरके. सदस्य डॉक्टर श्रीकांत बहुलकर, डॉक्टर मैत्रेयी देशपांडे. मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळण्यासाठी केंद्र शासनाकडे पाठपुरावा करण्यासाठी श्री ज्ञानेश्वर मुडे यांच्या अध्यक्षतेखाली समिती स्थापन करण्यात आली. केंद्रीय मंत्रिमंडळाच्या दिनांक 3 ऑक्टोबर 2024 रोजी झालेल्या बैठकीत मराठी भाषेस अभिजात भाषेचा दर्जा देण्यात निर्णय झाला. देण्याचा निर्णय झाला. 3 ऑक्टोबर अभिजात मराठी भाषा दिवस. 3 ते 9 ऑक्टोबर अभिजात मराठी भाषा सप्ताह. भारत केंद्र सरकारने आजपर्यंत पुढील 11 भारतीय भाषांना अभिजात भाषांचा दर्जा दिलेला आहे. तमिळ 2004, संस्कृत 2005, कन्नड 2008, तेलुगू 2008, मल्याळम 2013, उडिया 2014, मराठी 2000, मराठी 2024, पाली 2024, प्राकृत 2024, आसामी 2024, बंगाली 2024. 3 ऑक्टोबर 2024 या रोजी मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा देण्यात आला व 3 ऑक्टोबर 2025 पासून आपण 3 ऑक्टोबर 2025 या दिवसाला मराठी भाषा दिवस म्हणून साजरा करतो. 3 ऑक्टोबर हा दिवस अभिजात मराठी भाषा दिवस म्हणून साजरा करतात. माझा मराठाची बोलू कौतुके, परी अमृता तेही पैंजा जिंके, ऐसी अक्षरे रसिके मेळवीन. संत ज्ञानेश्वर.
अशी आपली मराठी भाषा श्रीमंत आहे. पुन्हा एक वेळा सगळ्यांना अभिजात मराठी दिनांच्या हार्दिक शुभेच्छा.
अ.
अभिजात मराठी दिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक नयना पाटील. धन्यवाद. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.